चला आज आपण बनवूया मुंबईचा फेमस वडापाव. त्याच्याबरोबर जी लाल चटणी देतात ना लसणाची, ती पण आपण बनवली आणि त्याची रेसिपी पण मी ह्याच व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करू, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार सर्वांना, Savita kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात प्रथम आपण इथे एक पॅन मांडले बघा. पॅनमध्ये आपण 2 चम्मच तेल टाकूया. तेल गरम होऊन द्यायचे व्यवस्थित. त्यानंतर आपण याच्यामध्ये ना 1 चम्मच मोहरी टाकूया. तर मला ती राई राई बोलायची सवय लागली, आजपासून आपण मोहरी म्हणूया शक्यतो. कढीपत्ता, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे तो टाकायचा आहे. आणि कांदा थोडासा गुलाबी रंगावर भाजला की याच्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरचीचा मी ठेचा बनवून घेतला आहे तो टाकायचा आहे. तर तुम्ही हा तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तर मी थोडेसे 2 चमचे एवढे टाकले. त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमच हळद टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकायची. एकदम झटपट आणि साधी सोपी ही भाजी आपल्याला बटाट्याची अशी बनवायची. ते सगळं मिक्स ठेचा ते आपल्याला 1 मिनटं परतून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवली मी. त्यानंतर 4 बटाटे बघा मी छान असे उकडून घेतले. त्यानंतर हे बघा असे मॅश करून घेतलेत. बटाटे जास्त मोठे नव्हते तर बारीकच साईजचे होते. पूर्णपणे थंड करून घ्यायचे. त्यानंतर मी असेच हाताने थोडेसे फोडून घेतलेत बघा, एकदम असे किसून नाही घेतले. हे मिक्स होतं त्याच्यामध्ये पटकनी आणि एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता हे ना बटाटे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त एक जीव करून घ्यायचं आहे, बट मीठ ते आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण या भाजीला जास्त वेळ लागत नाही. 5 मिनिटातच आपली ही भाजी तयार होते, कारण आपण बटाटे पण शिजून घेतलेत आणि सगळं कांदा ते परतून घेतले छानपैकी. असं 2-3 मिनटं झाले बघा, भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली. ते पहा, आता याला 1-2 मिनटं असं स्लो गॅसवर ठेवूया आपण. आता इथे भाजी आपली 2-3 मिनटं छान स्लो गॅसवर ठेवली होती. गॅस बंद करूया बघा आता आपण, आणि भाजी आपण थंड करून घेऊया. तर भाजी आपली थंड होते तोपर्यंत आपण बेसन पिठाचं बॅटर बनवून घेऊ. तर इथे 1 कप आपण बेसन पीठ घेतलं आहे, ते रेडीमेड बेसन पीठ घेतलं आहे मी. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूया. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमच ओवा घेतला आहे बघा, असं हातावर थोडासा आपण क्रश करून टाकूया.
हा अर्धा चम्मच घेतली हळद, जास्त नाही टाकायची, थोडंसं अर्धा चम्मचला पण थोडं कमी टाकली, कारण आपल्याला याच्यात खायचा सोडा पण टाकायचा आहे. तर चिमूटभर असा आपण हा खायचा सोडा घेतला आहे. आणि खायचा सोडा जास्त नाही टाकायचा, नाही तो वडे जास्त तेल पितात आणि मग वडे एकदम तेलकट पण होतात. थोडीशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, या तर स्किप करा. आता थोडं थोडं पाणी टाकून याचं बेटर बनवून घ्यायचं आहे. तर एकदम इथं लक्षात ठेवायचं आहे, पातळ करायचं नाही आणि एकदम घट्ट पण ठेवायचं नाही. घट्ट ठेवलं तर वडे असे कडक कडक होतात आणि जास्त पातळ केलं तर वड्याला कोटिंग लागत नाही. तर इथे आपल्याला बघा पूर्ण ना पाऊण ग्लास एवढं पाणी लागलेलं आहे. तर बेटर आपलं एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळ नाही बघा, अशा पद्धतीने एकसारखं तार अशी याची पडली पाहिजे, अशा पद्धतीने पाहिजे. आता आपण 10-15 मिनिटासाठी साईडला ठेवूया. तर आपली भाजी इथे बघा थंड झाली, मी खाली ठेवली होती, मी आता गॅसवर तुम्हाला दाखवायसाठी मांडली परत. पूर्णपणे आपली भाजी थंड झालेली आहे. आता याच्या आपण बॉल बनवून घेऊया. तर तुम्हाला वडे कोणत्या साईजचे बनवायचे त्या हिशोबाने याचे तुम्ही बॉल बनवा, मोठे छोटे. तर वडे असे बघा असे आपण बनवून घेऊया. तर मी थोडेसे मीडियम साईजचेच बनवते, एकदम मोठे नाही आणि एकदम छोटे पण नाही. थोडेसे हाताने असे प्रेस करायचे बघा अशा पद्धतीने, एकदम गोल पण नाही ठेवायचे असे. अजून एक बनवून दाखवते. तर मी जास्त इथे नाही बनवले, कारण आपल्या घरामध्ये 2 माणसं आहेत, त्या 2-3 माणसाच्या हिशोबानेच बनवले, कारण जास्त क्वांटिटीमध्ये बनवलं तर काय हे नाही, जास्त हेल्दी पण नाही आहे हे. तर इथे बघा आपले मोठे मोठे असे बघा 7 वडे हे तयार झालेत, जास्त छोटे छोटे नाही, तुम्हाला दिसत असतील बघा. आता चला बेसन पिठाला पण आपले 10-15 मिनटं झाले. बेसन पीठ बघा मस्त फुलले, हे बघा मी तुम्हाला एकदा हलवून दाखवते. आणि घट्ट पण झाले बघा, हे थोडंसं घट्ट झाले हे पहा. चला आता लगेच बनवायला घेऊया. तिकडे तेल गरम करायला मांडलं होतं, थोडंसं बेसन पीठ मी टाकून बघितलं बघा, लगेच वर आलं ते. तर म्हणजे तेल आपलं एकदम व्यवस्थित गरम झाले. आता एक वडा आपण याच्यामध्ये टाकलाय आणि बेसन पिठाचं वरून टाकायचा, खालच्या साईडने हळूच असा उचलायचा आणि बघा अशा पद्धतीने एक एक वडा आपल्याला सोडायचा आहे. आता याच्यात किती आपले बसते ना मला वाटतंय 7 वडे आपले आरामात बसतील, कारण आपण तेल पण थोडं जास्त घेतले. तर पूर्ण वडे आता मी टाकून घेते याच्यामध्ये.
एकदम कडक असं धूर निघूसर तेल अजिबात गरम नाही करायचं, नाही तर वडे मग जळतील लगेच आणि एकदम असे मस्त नाही होणार. बघा 2-3 मिनटं झाले ते वडे आपले मस्त असे फुललेत. तर एक वडा इथे माझ्याकडून ना चम्मचच घुसला त्याच्यामध्ये. तर तुम्हाला इथे हा वडा फुटलेला दिसत असेल बघा, त्याच्यामध्ये असं पलटी करायला गेलं ना चम्मचच घुसला. आता 2-3 मिनटं छान याला फ्राय होऊन देऊया चांगलं आणि वरून ना क्रिस्पी असा कलर आला ना मस्त असं कुरकुरीत असे लागतात खायला आणि छान टेस्ट येते. बघा दिसतात ना एकदम बाहेर असे आपण भेटतो हा बाहेर खायला खातो वडापाव गाड्यांवर, ते बघा असेच मस्त असे मोठे मोठे असतात ना. काही ठिकाणी छोटे छोटे पण असतात, मी काही ठिकाणी खूपच बारीक बारीक पण बघितलेत आणि काही ठिकाणी मस्त असे मोठे मोठे गोल वडे बघितलेत. तर तशा प्रकारे आपले मोठे मोठे मस्त असे वडे झालेत बघा, छान आता कलर आलाय. आता आपण ना काढून घेऊया. ते पहा एकदम मस्त असा कलर आलाय. आणि वड्यांनी बघा एक सांगते, ते अजिबात तेल पिलेलं नाही. तर तुम्हाला नंतर मी दाखवते, अजिबात तेलकट नाही झाले वडे. हे बघा आता एक एक आपण वडा काढून घेऊया. तुम्ही जर खायचा सोडा जास्त टाकला ना तर वडे खूप तेलकट होतील. आता पूर्ण वडे काढून घेतलेत आपण आणि बेसन पीठ उरलं आहे ना, आता आपल्याला ना हे चटणी बनवायची ना, त्यासाठी आपण असं हे आपल्याला ते शेवसारखं असं कुरकुरीत करायचं आहे. तर हे आपण असं बेसन पीठ हातानेच टाकून घेऊया. तुम्हाला मी आपण जे तुम्ही जाता ना दुकानात खायला वडापाव आणि त्याचबरोबर ती लाल चटणी भेटते ना शेंगदाण्याची, तशा प्रकारे चटणी बनवून दाखवते. तर अशा प्रकारे एकदा बनवा, छान एक क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं बघा, एकदम असा चांगला लाल कलर येऊपर्यंत फ्राय करून घ्या. आणि गॅसची फ्लेम मी ते फास्ट ठेवली. ते बघा मी तळून घेतले आणि एका मिक्सरच्या भांड्यात काढले. त्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या सालट्यासकट टाकायच्या, फक्त हे पुढचं कडक असतं ना ते काढून टाकायचे, देठ त्याचा पुढचा. आणि त्यानंतर याच्यामध्ये लाल मिरची पावडर, तुम्हाला तिखट किती आवडते त्या हिशोबाने टाका. तर मी थोडीशी जास्त तिखट नसते ती चटणी, तर थोडंसं तिखट टाकले आपण. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि आता झाकण लावूया आणि मिक्सरला फिरून घेऊया. तर एकदम झटपट अशी आपली बघा ही चटणी तयार झाली. दिसते ना मार्केटमध्ये भेटते तशी, हे बघा एकदम छानपैकी अशी. तर वाटीत काढून घेते मी. तर इकडे आपण पाव घेतलेत बघा, चटणी पूर्ण वाटीत काढून घेतली. तर मी अशी चटणी याच्यावर मांडते. तर आपला वडा हे बघा, वडा अजिबात तेलकट नाही झाला आहे वडा आपला आणि एकदम छान असा क्रिस्पी झालेला आहे.
आता ही हिरवी मिरची आहे ना, पोपटी मिरची, ही जास्त तिखट नसते, तर त्या मिरच्या पण मी तळून घेतल्यात बघा, आत्ताच तळल्यात मी. तर ते मिरच्या दाखवायचे राहिलं, तर मिरच्या काही नाही, फक्त मधून चिरा पाडल्यात आणि तळून घेतले आणि त्यानंतर मी मीठ टाकले त्याच्यावर. तर हे जास्त तिखट नसत म्हणून मी हे घेतल्यात, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. तर बघा आपला मुंबईचा आपला फेमस वडापाव हा तयार झाला आहे, दिसतोय ना एकदम छानपैकी असा. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे ते. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.